Hello everyone, good morning, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. मी आहे कोल्हापुरात, सोहमचं आहे हे किचन. आज ब्रेकफास्टमध्ये आहे आमच्याकडं रव्याचे आप्पे. रात्री मी रवा आणि दही भिजत घातलेलं. आत्ता आमचा जस्ट योगा झाला आहे, सोहम जिमला जाऊन आला आहे, डॉलू झोपलेली आहे. किती वाजले रे सोमू? सव्वा आठ काय साडेआठ झालेले आहेत. साडेआठ सव्वा आठ साडेसातचा योगा होता. आणि आता गावी गेले ना तर योगा अजिबात झाला नाही आठ दिवस. म्हणजे माहेरी तर आमच्या रेंजच येत नाही, एक काडीची रेंज येत नाही, त्यामुळं की नाही तिथं अजिबात काय योगा बिगा हे काय होतच नाही. त्यामुळं मी थोडंसं वॉकिंग बिकिंग केलं, पण योगा वगैरे काय जमलं नाही. आणि सासरी तर मग आल्यावर थोडा एक दोन दिवस केला. रेंज येते तिथं, पण कसं काम असतं हे त्याच्यामुळं जमत नाही. मग आता इकडे आल्यानंतर रेग्युलर केलेलं आहे. आणि आता बनवायचा आहे ब्रेकफास्ट. चला करूया रव्याचे आप्पे. तर हा रवा मी भिजत घातला आहे, दही आणि रवा. त्याच्यामध्ये मी कांदा आणि मिरची घालणार आहे आणि मिक्सरला थोडं बारीक करणार आहे, म्हणजे रवे चांगले असे फ्लफी होतात. आणि हा नारळ आहे गावाकडून आणलेले, दोन नारळ पिशवीमध्ये आहेत, मोठे आहेत नारळ. तर सोमला फोड एखादा, पाणी घालावं लागेल ना. मंडळी, हा शेवटचा व्लॉग आहे कोल्हापूरमधला, जो मला टाकायला खूप उशीर झालेला आहे. मेचा शेवटचा आठवड्यातला हा व्लॉग आहे आणि आता जूनचा शेवटचा आठवडा चालू आहे. बरोबर एक महिना हा लेट व्लॉग आहे, तर त्याबद्दल मी सगळ्यांची माफी मागते बरं का, हा व्लॉग लेट टाकल्यामुळं. आता हा झाला एकच व्लॉग आहे शेवटचा. तर मी ओलं खोबरं आहे ना ते पण घालते, म्हणजे जे पण तुम्ही उपम्यामध्ये घालता, जसं अद्रक उपम्यामध्ये की किसून अद्रक घातलं तरी पण त्याची एक वेगळी टेस्ट येते. तसंच आप्प्यांमध्ये की नाही ओलं खोबरं किसून घालायचं. तुमच्याकडे भाज्या असतील तर भाज्या पण घालू शकता. माझ्याकडे काही विशेष भाज्या नव्हत्या, पण मी ओलं खोबरं हे घालतेच, कारण चटणी आपण करतो तर ओलं खोबरं अवेलेबल असतंच. त्यामुळे मी ओलं खोबरं आणि ह्याच्यामध्ये अद्रक किसून घालते. इतकी भारी टेस्ट लागते ना, आमच्या सोमला हेच आप्पे आवडतात. आणि तुम्हालाही मी बऱ्याच वेळेला आप्प्यामध्ये हेच आप्पे शेअर केलेले आहेत. म्हणजे मला जी आवडते सर्रास आणि आमच्या घरात जी बनते तेच मी तुमच्याशी शेअर करणार ना. <laughs> तसं तर नाही डाळ तांदळाचे पण आप्पे छान होतात, पण हे पटकन आहे, ह्याला काही जास्त करायला लागत नाही. म्हणजे तुम्ही जर आदल्या दिवशी म्हणजे सकाळी तांदूळ वगैरे घालायला भिजत घालायला विसरला असेल डाळ तांदूळ, तर तुम्ही रात्री असा रवा भिजवून की नाही मस्त करू शकता. तर ह्याच्यामध्ये की नाही थोडासा मी सोडा घातलेला आहे. आणि जे आपण डाळ तांदळाचे आप्पे असतो ना त्या सोडा घालायची काही गरज नसते, कारण ते नॅचरली फर्मेंटेड होतं, त्याच्यामुळे इडलीसारखं ते पीठ फुगतं, त्यामुळे त्याच्यामध्ये अजिबात सोडा वगैरे काही घालायची गरज नसते. त्याचं सोडा घातलेले पदार्थ खूप कमी खायचे बरं का. नॅचरली फर्मेंटेड पदार्थ खाल्ल्यानंतर की नाही व्हिटॅमिन बी ट्वेल्व आपल्या शरीरामध्ये चांगलं वाढतं. आणि आजकाल खूप लोकांना बी ट्वेल्व व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी होते. तर मंडळी फर्मेंटेड जे फूड असतात ना त्यामधून, म्हणजे नॅचरल फर्मेंटेड बरं का, त्याच्यातून बऱ्यापैकी आपल्याला व्हिटॅमिन बी ट्वेल्व मिळतं. त्यामुळे नक्कीच असे पदार्थ आपण खाल्ले पाहिजे. तर आप्पे बनवताना मी की नाही एक फोडणी घालते, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं, मोहरी, कढीपत्ता, तुम्हाला बारीक मिरच्याच कापून घालायचे असेल तुम्ही कापून घालू शकता, पण मी मिक्सरमध्येच बारीक घातलेले आहे, त्यामुळे त्या बारीक होतात आणि छान चव पण येते आप्प्यांना. तर आता अशी फोडणी घालून घेतलेली आहे, सगळं असं मिक्स करून घ्यायचं. थोडा सोडा पण घातला आहे तुम्ही बघितला आहे. आता पटकन आपण आप्पे करून घेऊया, याला ठेवायची काही गरज नाही आहे. पटकन ते थोडं मिक्स केलं ना, थोडं फेटून, आणि जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं असं घट्ट करायचं, म्हणजे की नाही आप्पे चांगले असे पटकन पण होतात आणि शिजतात पण लवकर. ते जर आपण पातळ केलं ना त्याला शिजायला पण वेळ लागतो. आणि हे जे माझ्याकडे इथं आप्पे पात्र आहे ना, हे नॉनस्टिकचं आहे बरं का. हे बिडाचं जे मी कोल्हापुरातून आप्पे पात्र घेतले ना ते माझ्याकडे आहे, ते मी कोल इथं मुंबईला वापरते, मुंबईला म्हणजे अंबरनाथला. आणि जे सोहमकडं आहे ना ते नॉनस्टिक आहे, कारण ते पटकन त्याच्यामध्ये उचलतात आणि तो जास्त काही यूज करत नाही, कधीतरी अगदीच बनवतो, त्याच्यामुळं मी त्याच्याकडे ते ठेवलेलं आहे. आणि त्याला मी काय करते माहिती आहे का, आप्पे असे बारीक गॅसवरती शेकून घेते, म्हणजे चांगले असे खरपूस भाजले जातात.
एक दोन मिनटं याला, दोन मिनटं नाही एक मिनिट वाहू द्यायचं. वरती सुकलं ना की मग परतूया आपण. सुकले तर परतून घेऊया. खूप दिवस याच्यात केलेले नाहीत सोहमनं, तरी पण छान होतात बघा परत. जाळी पण छान अशी पडली त्याला, बघू शकता. जाळी बघू शकता किती सुंदर पडली, एकदम सॉफ्ट पण होतात हे. दोन्ही साईडला की नाही बघ टम फुगलेत, दोन्ही साईडला सेम साईज आहे बघ. इकडं पण फुगलेत, इकडं पण फुगलेत, एक चपटे नाहीत एका बाजूला. इकडं खोबऱ्याची चटणी रेडी आहे. कोथिंबीर नाही आहे फक्त याच्यामध्ये. तर या मंडळी मस्त असा ब्रेकफास्ट करायला ब्रेकफास्टचं ताट रेडी आहे, आप्पे आणि चटणी. काजूगर सगळे वाळलेले आहेत, कोंब पण आले बघा बऱ्याच काजूगरांना, सुकले. म्हटलं जे आता भाजी करावी तर कापून घेते आधी. काल मी थोडी भाजी केलेली, ह्यानं खुरप्यानं कापून त्याला चीक लागलाय खुरप्याला. हे सगळे आहेत, साहेबांना थोडे न्यायचे म्हणून ठेवले आहेत, पण काय होणार नाही तसं काय. आता आमची डॉली उठलेली आहे आणि इकडं ब्रेकफास्ट घेते आहे ती. चला मी कापून घेते काजू बाहेर बसून, गरम व्हायलंय खूप किचनमध्ये. इकडं सोमसाहेब बसले आमचे, अंधार आहे इकडं, लाईट लाव जरा सोमू.
पंखा लई फास्ट आहे, त्याच्यामुळे आवाज कटकट आहे. तर असं थोडं पॅराशूट तेल लावायचं, तरी पण हाताना की नाही चीक लागून हात असे साले जातात बघा. हे असे झाले बघा, साले जातात असे. आता हे असे कापून घेते. खुरप्याला पण तेल लावले मी, तेल नाही लावलं तरी चालतंय. खुरप्याला लाव तेल लावलं ना की असं सटकतंय, त्यामुळे की नाही लावू नका खुरप्याला वगैरे ते. आणि ह्या वाळल्यात पण चांगल्या आहेत, ओल्या आहेत अजून बघा काजू वगैरे चांगले आहेत. हे कापून घेते आणि ह्याला मी की नाही गरम पाण्यामध्ये टाकायचं, मग साला आपोआप निघतात आणि मग काढायचं. एक दोन वेळा गरम पाण्याने धुतलं की सगळा चीक निघून जातो. हा सगळा चीक आहे ना, हा काजू करायला लागतोय. जरा धार पाहिजे खुरप्याला, चाकून वगैरे असला काही करायला येत नाही. ते जरा बघा.
तर काजूगराची भाजी करायची का राहिलेली, कारण की आमच्या डॉलूला काजूगराची भाजी आवडत नाही. <laughs> तर काय सांगायचं, तर सोहमला आवडते. म्हणजे आम्ही दोघं खाऊन खाऊन किती खाणार आहे. खूप साऱ्या काजू आणलेल्या मी, आणि त्या की नाही खूप येऊन दोन तीन दिवस झाल्यामुळे की नाही अशा थोड्या सुकून गेल्या.
हे बघा, असं काढायचं आणि हे जे साल असते ना हे निघत नाही म्हणून याला तर गरम पाण्यात टाकायचं. तरी पण हाताची सालं जातात, व्यवस्थित पण केलं ना असं काढायचं. चमच्यानं पण काढू शकतोय आपण, किंवा असं खुरप्याच्या टोकानं पण असं काढता येतं.
तर तुमच्यापैकी कुणी कुणी का ओल्या काजूगराची भाजी खाल्लेली आहे? आमच्याकडं कोकणामध्ये म्हणजे आमच्या स्पेशली चंदगड तालुक्यामध्ये आमच्या सगळ्यांच्याच काजूच्या बागा आहेत. स्पेशली आमच्या गावाकडे मी बघितले कुणाची काजूची बाग नाही असं होत नाही, सगळ्यांचे सर्रास असतात. एखाद दुसरं कोणतरी चुकून ज्यांची काजूची बाग नसते. आणि भाजी पण आमटी पण खूप छान होते, डाळीत घातलं तरी छान लागतं.
आजच्या मेन्यू मध्ये हे सगळे.
मेनू बघा आहे काजूची भाजी, थोडंसं खोबरं घालून बनवली मी. यांचा फोन आला होता त्यामुळे की नाही भाजीची रेसिपी दाखवता आली नाही. काजूची मस्त अशी भाजी. आणि एकमेव असा प्राणी आहे आमच्या घरामध्ये जो काजूची भाजी खात नाही. हा जो प्राणी दिसतोय तुम्हाला समोर, गायत्री पाटील, हा खात नाही, त्याच्यामुळे त्याच्यासाठी वेगळी भाजी बनवले. हे काय आहे?
डाळ.
वरण आहे, वरण.
तेच ते.
हां, आणि इकडे चपात्या करायला लागली मी, तवा ठेवला आहे. आणि ही आमच्या डॉलूने केलेली कढी आहे. कढी इकडे ठेवा इथं ही कढी आहे. आणि ही डॉलूची बघा भाजी, ही वांग बटाट्याचा रस्सा आहे, हे डॉलूसाठी स्पेशल, कारण ती भाजी खात नाही,
मी काजू नाही खात.
काजू नाही खात, असा एकमेव प्राणी आहे हा.
मला नाही.
तर हे जे तवा आहे ना ह्याच्यावरती की नाही खूप मोठी चपाती भाजली जात नाही, तरी पण मी की नाही माझ्या सवयीप्रमाणे मोठी चपाती केली आहे. जरा मध्ये जळते मग ह्याच्या असं केलं तर. नाही नाही ते फुगते बी काही, तवा एवढा चांगला नाही आहे.
फुगना पण झाले, अशी मधीच जळायला लागते म्हणून आता छोटे छोटे चपात्या करायला पाहिजे याच्यावरती. चला आता चपात्या करून घेते. मग आमचं जेवण झालंय, कुकरला भात पण लावून घेतला. फुगली पण अशी जळते, आपण जर भाजून बसलो ना असं तर मग अशी जळते. चित्र तवा आहे हा, विचित्र तवा. जळलेल्या चपात्या बिलकुल आवडत नाही.
खूप जोरात पाऊस चालू झालेला कोल्हापुरात. आणि की नाही इकडे मी बनवलेला आहे dhokla आहे. खूप जुनं बेसन होतं सोमकडं, जवळपास मला वाटते दोन महिन्याचं तरी असेल, दोन महिन्यापूर्वीचं. आणि डॉलू बोलली की मला dhokla खायचा आहे, तर काय सांगायचं म्हटलं पाऊस पडतोय, तर भजी तर काही केली नाही मी. म्हटलं मी काय भजी भजी काही करणार नाही, <laughs> तेल नाही आहे माझ्याकडे तळायला, जास्त तेल लागतं तळायला आणि मग ते तसंच राहून जातं, वापर त्याचा होत नाही काही नाही सोहमकडं, म्हणून मी काय भजी केली नाही. म्हटलं चल डॉलू तुला मी dhokla बनवून देते. आणि केलेला dhokla छान झालेला, चवीला पण छान झालेला, पण हे थोडंसं जुनं बेसन असल्यामुळे की नाही थोडंसं इतका म्हणावा तितका फ्लफी झालेला नाही, पण चव अगदी छान होती. डॉलीला आवडला, हे खूप महत्त्वाचं. तर मी असं वरून थोडंसं फोडणी घालते, त्याच्यामध्ये थोडंसं मोहरी आणि आपलं साखर, पाणी आणि थोडंसं मिरची वगैरे असते, लिंबू पण घालू शकता तुम्हाला हवा असेल तर.
चला आम्ही आता परत चाललेलो आहोत कोल्हापूर टू Pune. परतीचा प्रवास वंदे भारत. डलू बॅग ही पण घे ना. चला बाय बाय सुमो, ये चल ग, बाय बाय. चला ह्या दोन बॅग आहेत आमच्याकडं. आम्ही पोहोचलोय kolhapur railway station ला, छत्रपती शाहू महाराज टर्मिनस. हनुमान मंदिर आहे ते. जय श्रीराम. चला जाऊया आता, हे ओझं ओढत ओढत न्यायचं आहे आम्हाला. माझं ओझं एवढं त्या बाजूनं फुलावर इकडं आणले मी हे डोक्यावरून. राजू म्हणते आई तुला झेपणार आहे का? मी म्हटलं मी लहानपणी सगळं असं ओझं नेलेलं आहे.
सरक.
माणसं येते वंदे भारत लागले ही बघा इथे.
आणि इकडं काही पर्यायच नाही आहे आता डोक्यावर आणल्याशिवाय. चल आपला नंबर बघ आता. केस बघ नका, केस सगळे पांढरे झाले, कलरच केला नाही. कशी दिसाली मी त्या केसांनी. बसले आता आणि
ट्रेनमध्ये आलोय, जरा जास्त शांतता आहे, बाकी काय नाही.
<laughs> सगळे तुम्ही म्हणाले एवढं ओझं कशासाठी आणलं होतं, तर ते झालं तसं. ते ओझं करता करता गावाकडं बटाटे हे ते अमुक तमुक असं सगळ्यांनी मिळून काय काय दिलं होतं. आईने तर तुम्ही बघितलेला एवढं सगळं सामान आणलेलं. आणि ते सगळं मी नाही आता बरेच वर्ष सामान आणत नाही गावाकडून, आता झेपत नाही त्याच्यामुळं. वंदे भारतमध्ये आम्ही की नाही ब्रेकफास्ट आणि दुपारचं लंचही घेतलं होतं, त्याच्यामुळं आम्ही सकाळी काय टिफिन बिफिन काय बनवलं नाही. मस्त वंदे भारतमध्ये <laughs> एन्जॉय केलं. जेवण खूप छान असतं बरं का वंदे भारतचं.
नुसता ब्रेड ते
बॉईल व्हेज
बॉईल.
काय भाज्या केक आहे, काढून चाय चहा चहा ब्रेड लागू द्या अमूलचं. डॉलीचं पण ऑमलेट आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये काय आहे?
तेच पॅटीस,
ब्रेडमध्ये लावून खायचं ना ते तुला पण
डायबेटिक ऑमलेट.
ते काय असते?
यात्रीगण कृपया उपयोग करने के पश्चात दीवार पर लगे फ्लश बटन को दबाएं।
बटर लागू याला, याला की बटर.
कृपया कमोड में कोई
नको, बटर
हां,
भी वस्तु न फेंकें।
वेगळ्या ब्रेड सोबत खायचा,
ते पण बटर चांगलं आहे.
कमोड के जैम होने की संभावना रहेगी।
वेगळ्या ब्रेड सोबत खायचा, दुसऱ्या ब्रेड सोबत खायचं.
अजून एक आहे की माझ्याकडं.
माहिती.
तर मी डायबिटिक असल्यामुळं आमच्या सोहमने की नाही जेव्हा बुकिंग केलं तेव्हाच मला डायबिटिक डाएटचं <laughs> जेवण बिवण त्यांनी मागवलेलं किंवा ब्रेकफास्ट पण तोच होता. ब्रेकफास्टमध्ये विशेष काही नव्हतं, ते बॉईल्ड व्हेजिटेबल्स होत्या. <laughs> इतक्या विचित्र चवीच्या होत्या त्या, म्हणजे चांगलं होतं, हेल्दी चवीला होतं सगळं जेवण, पण बॉईल्ड व्हेजिटेबल आम्ही नाही खात ना, कधी सवय नाही ना त्याच्यामुळं. आणि ट्रेनमध्ये इतकं भारी वाटतं, फ्रेश वाटतं बरं का. ही ट्रेन कधी मला वाटते मुंबई टू कोल्हापूर झाली पाहिजे. ते पुण्यात उतरून आम्हाला पुढं परत आणि मुंबईला परत जायला लागतं आहे, कल्याणला उतरायला लागतं आहे. कुठली पण ट्रेन तिकडून पकडून म्हणजे डबल रिझर्वेशन करायला लागते. आणि वंदे भारतचं रिझर्वेशन आहे ना, नक्की एकदा तरी करा. आणि ह्या ट्रेननं कुठेही एकदा तरी छान वाटतं, एकदम भारी वाटते. असा कसला आवाज नाही, दंगा नाही, वाटत नाही आपण ट्रेनमध्ये बसलो आहे. आणि जेवण पण चांगलं असते, सुविधा चांगली आहे.
त्या मानानं थोडंसं भाडं पण आहे, पण त्या मानानं सुविधा पण आहे. पण पण तितकी वेगानं ही ट्रेन धावायला पाहिजे ना, तितक्या वेगानं फक्त ही ट्रेन धावत नाही इतकंच. कारण की आपल्या ज्या पटऱ्या आहेत रेल्वेच्या ट्रॅक जे आहेत ना, ते तितके म्हणजे ह्या ट्रेनसाठी सुटेबल नाही आहेत. त्याच्यामुळं की नाही ही ट्रेन त्या वेगानं धावत नाही. ना तर ही ट्रेन की नाही इतकी वेगानं धावली असती आणि आपण इत पटकन कोल्हापुरात पोचलो असतो. <laughs> असंही झालं पाहिजे इन फ्युचरमध्ये. कारण की मला ट्रेनचा the cut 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 आवाज असतो ना, तो इतका दंगा करतो ना खूपच. आणि त्याच्यानंतर मी दुपारी जेवण बघा मागवलं इकडे. दुपारी जेवण पण माझं डायबेटिक डाएट होतं आणि आम्ही की नाही नॉनव्हेज मागवलेलं, पण नॉनव्हेजमध्ये विशेष काय नव्हतं, चिकन होतं. आणि इथं गुलाबजामुन दिला होता म्हणून आम्ही हसत होतो. डायबिटिक डॉलू आमची म्हणते, तुझा डायबिटिक आहे, तुला गुलाबजामुन कसं काय दिलाय गं. <laughs>
हे डॉलूच आहे. डॉलू काय काय तुझ्यामध्ये?
Toilets are equipped with bio vacuum toilet system. इस ट्रेन के शौचालय जैव निर्यात शौचालय है.
किती उडते उलटा असा.
यात्रीगण कृपया उपयोग करने के पश्चात।
भेंडीची भाजी आहे, छान आहे भेंडीची भाजी पण टेस्टी आहे. खाऊन बघा. अजून बटाट्याची चपाती बघ केवढी मोठी आहे, दोन चपात्या.
Mobile charging point and water holders are located on the lower side of seat.
चांगली आहे ना?
Use for convenience.
पाहिजे तुला? घे बाय, तर छान आहे.
तर असा हा आमचा वंदे भारतचा अगदी छान स्मूथ असा प्रवास चालू होता. तर थोडक्यात तुम्हाला मी मंडळी सांगते, ह्याच्यानंतर की नाही एकच व्लॉग मी शूट केलेला आहे. त्याच्यानंतर मी व्लॉगिंग केलेलंच नाही आहे. जवळजवळ एक महिना झालेला आहे पूर्ण, काहीही व्लॉगचं काहीही केलेलं नाही मी. म्हणजे व्लॉगिंग न केल्यामुळं की तुम्हाला सांगते, माझ्या जीवाला इतकं बरं वाटलं की जेव्हा आपण कॅमेरा घेत नाही आणि विदाऊट कॅमेरा आपली आपली कामं करत राहतो ना, तेव्हा एक वेगळा स्मूथनेस आपल्या जीवनामध्ये असतो. इतका लाँग ब्रेक मी घेतलेला आहे.
आता आम्ही वंदे भारतनं पोहोचलोय Pune त. आता आमची परत वरात आहे <laughs> अंबरनाथपर्यंत. आता आम्ही इथून जाणार आहोत डेक्कन क्वीन पकडून कर्जतला, कर्जतवरून लोकल पकडून अंबरनाथला आणि तिथून आणि रिक्षा पकडून घरी. अशी आमची सफर आहे. आता आम्ही तर वाट बघतोय, डेक्कन लागलेली आहे पण अजून दरवाजे उघडलेले नाहीत, कारण साडेतीनची ट्रेन आहे. आता दीड वाजले नुसता, लवकर पोहोचली वंदे भारत. आणि डालू बसले आमच्या इथं, मी पण सामान घेऊन आले. असं करायला लागतंय मे महिन्यात, रिझर्वेशन मिळत नाही ना.
सकाळपासून आम्ही खूप कंटाळलो आहे डॉल डॉलू आणि मी. आणि आत्ता आम्ही बसलेलो आहोत डेक्कन क्वीनमध्ये. रिझर्वेशन होतं आमचं ऑलरेडी आणि डॉलू आमची फार कंटाळले. <laughs> आणि आता मी निघालो आहे, अजून पुढं आम्हाला जायचं आहे. सांगितलंच तुम्हाला मी आम्हाला कसं कसं जायचं आहे. अजून कर्जत, त्याच्यानंतर अंबरनाथ, अंबरनाथनंतर परत रिक्षा करून घरी, असे खूप भानगडे आहेत. तर मंडळी, व्लॉगिंग क्षेत्रात माझं माझं व्लॉगिंग खूप कमी होतं आहे. तर डॉलू तिच्या स्कूलला गेलेली आहे, स्कूल सुरू झाले जूनमध्ये आणि सोहम पण आलेला आहे आणि आता तो रिटर्न पण जाणार आहे. चला मंडळी, व्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा.